सध्या महाराष्ट्रभर सचिन पिळगावकर दिग्दर्शित नवरा माझा नवसाचा पार्ट टू हा चित्रपट प्रदर्शित झालाय. अभिनेते सचिन पिळगावकर, अभिनेते अशोक सराफ, स्वप्नील जोशी, सुप्रिया पिळगावकर, वैभव मांगले, सिद्धार्थ जाधव, हेमल इंगळे यांच्यासह साऱ्या कलाकारांवरती महाराष्ट्र प्रचंड खुश असून चित्रपटगृहात गर्दी देखील करत आहे. मात्र या चित्रपटात शेवटच्या टप्प्यात उत्कृष्ट अभिनय व बाप्पाची आरती सादर करताना दिसले ते अंध कलाकार आणि या अंध कलाकारांनी प्रेक्षकांची मने जिंकून घेतली. रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील स्नेहज्योती अंधविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी या सिनेमात स्वतःच्या आवाजात स्वरबद्ध केलेली आरती सादर केलेली आहे. खरं तर शूटिंग दरम्यान या अंध कलाकारांसमवेत अंधविश्वाची त्यांच्या भावविश्वाची माहिती घेऊन त्यांच्या क्षमता ओळखून घेऊन अत्यंत सहजपणे चित्रपटाच्या चित्रीकरणावेळी त्यांच्याकडून सचिन पिळगावकर यांनी काम करून घेतलं. या अंध मुलांनी स्वतः भूमिका केलेला चित्रपट त्यांना पाहता आणि ऐकता यावा यासाठी खेडचे प्रांत अधिकारी शिवाजीराव जगताप यांच्या सामाजिक भावनेने हा चित्रपट स्नेहज्योती अंधविद्यालयातील विद्यार्थ्यांना नुकताच दाखवण्यात आला. खेडमधील सिटी प्राईड आनंद सिनेमागृहात सर्वत्र उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं पाहायला मिळालं. आरती संपतात व सिनेमातील नवस पूर्ण होतात उपस्थित प्रेक्षकांनी उभ्या राहून टाळ्या वाजवत अंध कलाकारांचं कौतुक देखील केलं. प्रेक्षकांच्या टाळ्यांचा आवाज ऐकून अंध मुलांच्या चेहऱ्यावरती स्मितहास्य पाहायला मिळालं. चित्रपट पाहायला आलेल्या सर्व अंध मुलांच्या जेवणाची व्यवस्था यावेळेला राजवैभव पतसंस्थेचे कार्यकारी अधिकारी वसंत पिंपळकर यांनी केली होती. यावेळी खेड प्रांत शिवाजीराव जगताप, राजवैभव पतसंस्थेचे अध्यक्ष वैभव खेडेकर, संजय दांडेकर, घननीळ गुहागरकर, सिटी प्राईड आनंद सिनेमागृहाचा संपूर्ण स्टाफ यांचं मोलाचं सहकार्य देखील लाभलंय. यावेळी शालेय अध्यक्ष उत्तम कुमार जैन, मुख्याध्यापिका प्रतिभा सेनगुप्ता, समाजसेवक दीपक नलावडे, गणेश भोसले देखील उपस्थित होते.
या आमच्या स्कूलची मुलं यांनी आतापर्यंत दोन चित्रपटात काम केलंय, त्यांना संधी मिळाली आहे. एक नजरअंदाज चित्रपटांमध्ये आणि यापूर्वी एक. मुळात अंध अभिनय करू शकतात, अंध पिक्चरमध्ये जाऊ शकतात किंवा अभिनय करू शकतात, हाच मुळात लोकांसाठी कौतुकाचा आणि औत्सुक्याचा विषय असतो. यांना बऱ्याच वेळेला सांगताना आपल्याला यांना जर सांगितलं की तुम्हाला इथं कुशी झोपायचंय तर त्यांना कुशी म्हणजे काय कळत नाही. त्यामुळे त्यांना ते झोपून त्यांना सांगावं लागतं की अशा प्रकारे कुस असते, हात लावा मग कुशीवर, कारण त्यांनी ते पाहिलेलं नसतं. आणि अशी मुलं अभिनय क्षेत्रात कुठेतरी जाऊ शकतात आणि आपलं नाव करू शकतात, असे प्रयोग झालेत. म्हणून हा प्रयोग करायचा आमचा एक छोटा प्रयत्न आहे. यातून मुलांना करिअर होईल.
सचिन सरांचा आमच्या आमचा एक म्युझिक ट्रम्प आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. राज्यभर आमचे त्याचे कार्यक्रम सुरू असतात फिरम्यातून त्याच्याकडे. कुठेतरी या कार्यक्रमाचा प्रोमो राणे साहेबांना तो कळला आणि त्यांनी सांगितलं की या मुलांशी आपल्याला इथल्याच कोकणातल्या भूमीतल्या या कार्यक्रमासाठी ही मुलं आपल्याला हवेत. त्यांनी संपर्क केला, सचिन पिळगावकर सर स्वतःनी संपर्क केला आणि मला तुमची मुलं आपल्याला हवेत तर मला देऊ शकशील का? म्हटलं एका अटीवर. त्यांच्याकडनं सीन बघितला, त्यांनी विचारलं, त्यांना म्हटलं तुम्ही आमची मुलं जी आरती म्हणतील त्या प्लेबॅक सिंगर देणार आहे का? त्यामुळे बिलकुल नाही, हा प्रिव्हिलेज आहे तुमच्या मुलांसाठी, त्यांच्या आवाजातीलच ओरिजिनल पिक्चर मध्ये मी तिथे ते गाणं चित्रित करणार आहे आणि हा आमच्यासाठी मोठा सन्मान आणि मुलांसाठी सन्मान आहे. त्याच आवाजातील त्यांनी ते चित्रीकरण केलं. आमच्या मुलांनी ते फार छान दोन तीन दिवस शूटिंग मध्ये रमले. सचिन सर, स्वप्नील सर, जोशी म्हणजे आणि या सगळ्यांनी, सुप्रियाताई मॅडम, सबनीस, या सगळ्यांनी खूप अगदी कौतुकाने मुलांशी हवं नका पाहून त्यांच्याशी कनेक्ट होऊन त्यांना सीन समजवला. खूप छान गेले दिवस आणि मला वाटतं सगळ्यांनी शुभेच्छा द्यायला हवेत. हे सगळं त्या मुलांचं टॅलेंट आहे, आपण फक्त एक प्लॅटफॉर्म म्हणून काम करत असतो.
आज यशस्नेहा ट्रस्ट संचलित अंधविद्यालय आहे, त्या त्यातील विद्यार्थ्यांनी त्या नवरा माझा नवसाचा भाग दोन या सिनेमामध्ये काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये एक छान आरती त्यांनी गायलेली आहे. खूप अभिमान वाटला की खेड तालुक्यातील खेड आपल्या शहराच्या जवळीलच एका अंधविद्यालयातील विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये काम केले. खूप छान आरती म्हटलेली आहे, त्याचा खूप अभिमान अभिमान वाटलेला आहे. आणि त्यांच्यासोबत आज माझ्या कुटुंबासहितही मला सिनेमा पाहायला खूप छान वाटलं.